શ્રી ગણપતિ ગજાનંદ મહારાજ કી જે શ્રી સરસ્વતી માર માનૈયા લાલ શ્રી સદગુરુ દેવની જે આનંદ ઘડી હે તે ભજવારી સાંતરે સુહાગી મળ્યા આનંદ ઘડી आनंद घडी हे ते बजवा हरी संत रे सुहागी मड्या या नंद गडी प्रेम ना रे प्याला मारा गुरु देवे पाया प्रेम ना रे प्याला मारा गुरु दि सुरते मे तो निरख्या भरी शांत रे सुहागी म्ह्या आनंद नंद घडी नोर ने सुरते मे तो निरख्या हरी शांत रे सुहागी म्ह्या आनंद नंद घडी आनंद घडी हे ते संत रे सुहागी आनंद घडी आनंद घडी हे ते संत रे सुहागी आनंद घडी सतन शब्द मारा गुरु ये संत सतन शब्द मारा गुरु जे सुणा જો જોતરે જોતામાં મને વસ્તુ રે મળી શાંત રે સુહાગી મળાયા આનંદ ગડી જોતરે જોતામાં મને વસ્તુ રે મળી શાંત રે સુહાગી મળાયા આનંદ ગડી आनंद घडी हे ते भजवा घरी शांत रे सुहागी म्ह्या आनंद घडी आनंद घडी हे ते भजवाहरी शांत रे सुहागी आनंद घडी हृदय कम माने प्रया जवाहारी एणी मा जो रे जली शांत रे सुहागी सुवागी आनंद घडी तखत त्रिवेणी मा माझो रे जली शांत रे सुहागी म्ह्या आनंद घडी आनंद घडी हे ते भजवा हरी सुहागी मल्या आनंदगडी आनंदगडी घडी आनंद घडी हे ते भजवा हरी संत रे सुहागी म्ह्या आनंदगडी बोला घडी रवी राम गुरु फाण ना प्रतापे बोल्या रवी राम गुरु फाण ना प्रथापे सोन रे शिखर मारी सुरता चढी सुहागी आनंद घडी सून शिखर माई सुरता चडी शांत रे सुहागी मळ्या घडी आनंद घडी ते बजवा घरी शांत रे सुहागी आनंद घडी ನಂದಗಡೀ ಭಾರಿ ಸಂತರೆ ಸುಹಿ ಮ್ಯಾ ನಂದಿ ಶ್ರೀ ಸದ್ಗುರುದೇವನಿ ಜಯ